नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं Swapnanchi Safar या आपल्या नव्या यूट्यूब चॅनलवरती. मी स्वप्नील तुमच्यासमोर घेऊन येत आहे माझा पहिला व्हिडिओ, माझ्या साथीदाराचा, म्हणजेच माझ्या Honda C B three फिफ्टीचा. गेल्या सहा महिन्यांपासून ही बाईक माझ्यासोबत आहे आणि आज मी तुमच्यासोबत हिची संपूर्ण माहिती शेअर करणार आहे. चला तर बघूयात मग हिचे सर्व स्पेसिफिकेशन्स. C B three fifty ही एक रेट्रो क्लासिक बाईक आहे. ती पाहताच ती मनात भरते. तिची मस्क्युलर टँक, ब्रॉड टायर्स आणि गोल हेडलाईट हे हिला हिच्या रेट्रो लुकमध्ये अजून भर पाडते. हिची मेटल बॉडी असल्यामुळे ही तुम्हाला अजून दणकट वाटते आणि एकदम रॉयल फिलिंग वाढवते. हिच्या इंजिनबद्दल बोलायचं झालं तर हे खूप रिफाईंड आहे, बटरी स्मूथ आहे, हिटिंग इश्यू बिलकुल नाही आणि लिनियर पॉवर देते. On paper three forty eight point thirty six C C air cooled four stroke single cylinder engine आहे. It delivers fifteen point five kilowatt, twenty one point zero seven P S of power at five thousand five hundred R P M and twenty nine point five newton meter of torque. ह्यात सेफ्टी फीचर्स आहेत जसं की traction control, A B S, slipper assist clutch. Explain करायचं झालं तर ट्रॅक्शन कंट्रोल ही एक सेफ्टी सिस्टीम आहे जी बाईकचं मागचं चाक जोरात फिरू नये म्हणून मदत करते. जर का तुम्ही जोरात ॲक्सलरेट केलं आणि मागचं चाक घसरण्याचं लक्षण दिसलं की ही सिस्टीम किक इन होते आणि मागचं चाक जास्त फिरत नाही आणि गाडी कंट्रोलमध्ये राहते. ए बी एस म्हणजेच ऑटोमेटेड ब्रेकिंग सिस्टीम, ह्यामुळे ब्रेक लावताना चाक लॉक होत नाही आणि ब्रेक व्यवस्थित लागतो. ह्यामुळे बाईक घसरण्याचा धोका कमी होतो. स्लीपर अँड असिस्ट क्लच ही एक खास क्लच सिस्टीम आहे. तुम्ही जर जोरात गिअर डाऊन केलं तर मागचं चाक लॉक होत नाही, त्यामुळे राईड सुरक्षित होते आणि बाईकवर कंट्रोल राहतो.
आत्ता गिअरबॉक्सबद्दल सांगायचं झालं तर तिचे गिअर टॉल गिअर आहेत, म्हणजेच तुम्हाला कमी गिअरमध्ये जास्त पॉवर मिळते. मी दहा ते वीस स्पीडमध्ये फर्स्ट गिअर टाकतो, वीस ते तीस स्पीडमध्ये सेकंड गिअर टाकतो, तीस ते चाळीस स्पीडमध्ये थर्ड गिअर टाकतो, चाळीस ते साठ गिअर स्पीडमध्ये फोर्थ गिअर वापरतो आणि sixty to above fifth gear असे गिअर्स वापरतो. हिची tank capacity fifteen point two लिटर्सची आहे, सो तुम्हाला लाँग रेंज ऑफर होते. सीटबद्दल बोलायचं झालं तर हे खूप कम्फर्टेबल आहे. ब्रॉड असल्यामुळे तुम्हाला लाँग क्रूज करण्यासाठी मदत होते. सोबतच सस्पेन्शन सुद्धा खूप छान आहे आणि स्मूथ राईडसाठी खूप मदत होते. Speed stability, we can cruise easily at hundred and I took it to one twenty also, but it totally depends upon the road condition. Bad पॉईंट्सबद्दल सांगायचं झालं तर तसे बॅड पॉईंट्स काहीच नाहीत, पण लोकांनी जर ह्या बाईकचा विचार केला तर त्यांना मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये यावं लागेल आणि ते सर्व्हिसिंगला देखील तिथेच द्यावे लागेल. पण एक गुड न्यूज आहे, मी बिग विंग कम्युनिटी जॉईन केली तेव्हा झोनल मॅनेजर बोलत असताना मला असं समजलं की सर्व्हिस शोरूम नेटवर्क वाढवण्यावर ते भर देत आहेत, ते काम करत आहेत. सो लवकरच तुम्हाला तुमच्या सिटीमध्ये बिग विंग अनुभवण्यासाठी भेटेल. शेवटी जाता जाता आपण एक्झॉस्ट नोट ऐकूयात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमचे जे काही प्रश्न असतील ते चॅट बॉक्समध्ये नक्की विचारा. चला तर मग परत भेटूयात माझ्या नव्या स्वप्नाच्या सफरमध्ये. तोपर्यंत स्टे सेफ, राईड सेफ. धन्यवाद.